तर शिकागो विद्यापीठातील एक अभ्यासक आहेत, त्यांनी प्रोफेसर टॉम जिन्सबर्ग यांनी संविधानावर अनेक पुस्तकं लिहिली आहेत. 1789 साली अमेरिकेचं संविधान बनलं, त्यानंतर एकूण बनलेल्या 190 संविधानाचा अभ्यास हा प्रोफेसर टॉम जिन्सबर्ग यांनी केलेला आहे. जेव्हा त्यांनी पुस्तक लिहिलं होतं त्यावेळेस त्यांनी म्हटलंय, अमेरिकेच्या संविधानाला 200 पेक्षा जास्त वर्ष झाली. त्यांना असं आढळलं की अमेरिका आणि भारत दोनच संविधानं अशी आहेत की त्याच्या व्यतिरिक्त सरासरी प्रत्येक संविधानाचं आयुष्य हे फक्त 17 वर्ष राहिलेलं आहे. 17 वर्ष, ओनली 17 इयर्स. त्यानंतर ते पूर्ण बदललं. फक्त अमेरिकेचं आणि भारताचं हे दोनच संविधान अशी आहेत की ज्या इकडे त्यांनी 200 पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले आणि आम्ही 75 पेक्षा जास्त वर्ष पूर्ण केले.